अभिनेत्री alka kubal Marathi कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहेत. त्यांना कोणत्याही परिचयाची गरज नाहीये. त्यांनी आतापर्यंत विविध भूमिका साकारून रसिकांच्या मनात घर केले. त्यांना खरी ओळख मिळाली ती maherchi sadi या चित्रपटातून. आजही लोक हा चित्रपट तितक्याच आवडीने पाहतात. alka kubal यांच्या चित्रपटसृष्टीतील एक किस्सा पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. एका शो मध्ये इंटरव्ह्यू देताना alka kubal यांनी dada kondke यांच्या सोबतच्या आठवणींना उजाळा दिला. त्यावेळी त्यांनी dada kondke यांनी त्यांच्या मुका घ्या मुका या चित्रपटात काम करण्याची ऑफर दिली होती. मात्र त्यांनी ही ऑफर नाकारली. त्या म्हणाल्या की dada kondke यांना शिकारीची खूप आवड होती. त्यामुळे बऱ्याचदा ते शिकारीसाठी निघाले की सेटवर यायचे. त्यांच्याकडे जीप आणि बंदूक असायची. लोकांनी त्यांच्या सिनेमांना नावे देखील ठेवली की हे कसे चित्रपट बनवतात. पण त्यांच्याशी प्रत्यक्षात बोलताना ते किती हजरजबाबी, हुशार आणि विद्वान आहेत. alka kubal यांनी दादा कोंडकेंच्या चित्रपटाची ऑफर नाकारली होती, कारण माझा तो जॉनर नाहीये असं alka kubal म्हणाल्या. त्यामुळे त्यांनी दादांना सांगितले की मला खरंच जमणार नाही अशा पद्धतीच्या सिनेमात काम करायला. त्यावेळी माझी प्रेक्षकांमध्ये एक वेगळी इमेज झाली होती. भरपूर सिनेमे करत होते. त्यावर ते म्हणाले काही हरकत नाही. मग मी त्यांना म्हणाले दादा रागवू नका. त्यामुळे alka kubal यांनी दादा कोंडकेंसोबत मुका घ्या मुका हा सिनेमा करण्यास नकार दिला होता. तर अशाच मनोरंजक घडामोडींसाठी आमच्या एक नंबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.